जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी Nmo shetkari योजनेच्या हप्त्याच्या वितरणासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल की Nmo shetkari योजनेचा आगामी दुसरा हप्ता हा येत्या 28 फेब्रुवारी रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित करण्यात येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता शेतकऱ्यांना 2000 ऐवजी 6000 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, अपडेट अशा प्रकारे आलेले आहे की केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर Nmo shetkari yojana सुरू केल्यामुळे PM किसान योजनेचे सर्व नियम आणि निकष या योजनेस लागू असल्यामुळे राज्य शासनाने PM किसानच्या प्रत्येक हप्त्यासोबत Nmo शेतकरीच्या हप्त्याचे 2000 रुपये वितरित करण्याचे निश्चित केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, PM किसानच्या आगामी 16व्या हप्त्याबरोबर नमोच्या दुसऱ्या हप्त्याचे वितरण केले जाईल अशी महाराष्ट्र राज्य सरकारने घोषणा केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाकडून नमोच्या हप्त्याचे वितरण करण्यासाठी निधीची घोषणा केल्यामुळे आता 28 फेब्रुवारीला PM किसानच्या 16व्या हप्त्यासोबत Nmo shetkari योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे एकत्रित वितरण करण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजनेच्या 16व्या हप्त्याचे 2000 रुपये आणि Nmo shetkari योजनेच्या दुसऱ्या व तिसऱ्या हप्त्याचे 4000 रुपये असे एकूण शेतकऱ्यांना आता 6000 रुपयांचा हप्ता देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आजची महत्त्वाची अपडेट. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट रोजची रोज जाणून घेण्यासाठी आताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.